एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
येवला अतिक्रमण न हटवल्यास आत्मदहनाचा इशारा. येवला शहरातील रस्त्यावरील वाढत्या अतिक्रमणामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. मागील काही दिवसात सलग 3 अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे आणि आता याच अतिक्रमणाविरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. चला पाहूया येवला नगरपालिकेला दिलेलं निवेदन आणि स्थानिकांची संतप्त प्रतिक्रिया. येवला तालुक्यातील नगर मनमाड रोड, येवला नाशिक रोड आणि येवला संभाजीनगर महामार्गावर अतिक्रमणाचं जाळं अधिकाधिक घट्ट होत चाललं आहे. फुटपाथ, दुकाने आणि रस्त्यावर बेकायदेशीर बांधकामामुळे वाहतूक कोंडी तर होतेच, पण त्याचाच बळी गेल्या काही दिवसात अनेक निरपराध जीव ठरले आहेत. 3 ऑक्टोबरला दुचाकीला झालेल्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू. 4 ऑक्टोबरला धानोरे येथे गणेश धीरे या पायी चालणाऱ्या नागरिकाचा जागीच मृत्यू आणि 5 ऑक्टोबरला फत्तेबुरुज नाका भागात फक्त 8 वर्षाची जयश्री शेळके या चिमुरडीचा पेट्रोल टँकरखाली चिरडून दुर्दैवी अंत. या सलग अपघातानंतर संतप्त नागरिकांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सच्या मिशनच्या माध्यमातून तीव्र भूमिका घेतली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष दीपक खोडके, बाजीराव देवडे, कृष्णा शिंदे, शिवकुमार आनंद, भगवान जाधव, अर्जुन देवरे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी येवला नगरपालिकेला निवेदन सादर करून स्पष्ट इशारा दिला आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत अतिक्रमण हटवले नाही तर आम्ही नगरपालिकेसमोर आत्मदहन करू. आमच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. निवेदन देताना राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव, महिला प्रदेश कार्याध्यक्षा निर्मला बुले तसेच नाशिक जिल्हा मीडिया अध्यक्ष बाबासाहेब बोबले आदी उपस्थित होते. नागरिकांचा संयम सुटत चालला आहे. येवला शहरातील अतिक्रमण आणि वाहतूक कोंडीमुळे आणखीन बळी जाऊ नयेत अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. आपली दुनियादारीसाठी हितेश दाभाडे, येवला.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स मानवाधिकार मिशन सामाजिक न्याय राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा खंडापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली मी दीपक विनायक खोडके, ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन येवला तालुका अध्यक्ष. आज जे काही आम्ही जे काही आम्ही येवला तालुका नगर परिषद महामार्ग अतिक्रमण काढण्याबाबत साहेबांना, शिवसाहेबांना जे लेटर दिले आहे त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला दोन शब्द सांगू इच्छितो. जे येवल्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे नगर मनमाड रोडवरती, त्या अनुषंगाने ॲक्सिडेंट प्रमाण खूप वाढलेलं आहे. काल पण ॲक्सिडेंट झाला, खानगावचे होते ते, एक 6 वर्षाची होती मुलगी, त्याचा पण ॲक्सिडेंट झाला. त्या हिशोबाने आम्ही साहेबांना निवेदन दिलं. तसेचप्रमाणे येवला तालुका स्टेशनलाही दिलेलं आहे, PWDला पण दिलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की जे अतिक्रमण झालेलं आहे, गाळधारकांनी रस्त्यावरती दुकान थाटून बसलेले आहे, ते लवकरात लवकर अतिक्रमण काढण्यात यावे. या अनुषंगाने मी 10/10/2025 रोजी आत्मदहन करणार आहे, पेट्रोल टाकून आत्मदहन करणार आहे. त्या अनुषंगाने मी इथं तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही त्याच्या आत अतिक्रमण काढण्यात यावे, अन्यथा आत्मदहन हे 10/10/2025 रोजी करण्यात येणार आहे सकाळी 11:30 वाजता.
आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीने येवला नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब यांना या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. कारण येवला नगर महामार्गावरती जी बेकायदेशीर अतिक्रमण झालेले आहेत, या अतिक्रमणामुळं येवला तालुक्यामध्ये वारंवार वाहतूक कोंडी होत आहे आणि वाहतूक कोंडी होऊन प्रचंड भीषण असे अपघात या ठिकाणी होत आहे आणि अनेक निष्पाप बळी या ठिकाणी येवला तालुक्यामध्ये जात आहेत. आणि याचं सर्वस्वी कारण म्हणजे येवला तालुक्यामध्ये जी बेकायदेशीर अतिक्रमण झालेले आहेत, या अतिक्रमणामुळं आज या ठिकाणी येवलेकरांना आज जो या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे, लहान लहान चिमुरड्यांना आपला जीव गमावा लागत आहेत. याच्यामुळं आज येवला तालुक्यामध्ये या अतिक्रमणामुळे जी नामुष्की ओढवली आहेत, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. जर यावरती जर नगर परिषद प्रशासनाने, PWD प्रशासनाने व तालुका पोलीस निरीक्षक व ग्रामीण पोलीस निरीक्षक यांनी जर दखल घेतली नाही व हे अतिक्रमणे हटवले नाही तर आम्ही या ठिकाणी 10/10/2025 रोजी शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता आमचे सहकारी दीपकजी खोडके यांच्यासह इतर पदाधिकारी या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. आणि लवकरात लवकर जर कार्यवाही जर या अतिक्रमणधारकांवरती झाली नाही तर आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.